नमस्कार. आयुष्यात सगळ्यांनाच सगळं मिळतं असं नाही आहे. बऱ्याच जणांना काहीच मिळत नाही, त्यांच्या मनासारख्या गोष्टी काहीच घडत नाही. मग याच्यावरचा उपाय काय? नकारात्मक व्हायचं, नकारात्मकच विचार करायचे, स्वतःबद्दल नकारात्मक बोलायचं की माझं नशीबच नाही, हे नाही, ते नाही, की तुम्ही जाणून घ्यायचा थोडाफार प्रयत्न करणार की हे का असं झालं किंवा काही गोष्टी का मला मिळत नाही आहे, जाणून घ्यायचा प्रयत्न कराल. कदाचित उत्तर मिळेल, कदाचित नाही मिळेल, कदाचित कालांतराने मिळू शकतं. पण याच्यावर थोडा एक अभ्यास करायची गरज आहे असं नाही का वाटत? पण तुम्हाला काहीच मिळत नाही, काही गोष्टी अजिबातच मनासारख्या होत नाहीत, म्हणून अशा गोष्टी जे तुम्हालाही ठाऊक आहेत की या तुमच्यासाठी नाही आहेत, त्या गोष्टी ओरबाडून घेणं हे कितपत योग्य आहे? असं अजिबात करू नका मंडळी. याने तुम्ही तुमचं खूप कर्म खराब करताय आणि पुढे जाऊन खूप पश्चातापाची पाळी येऊ शकते. ते तुम्हाला आता नाही कळायचं, पुढे जाऊन कळेलच. याच्यात ना तुमचा फायदा आहे ना इतरांचा आहे. तर जरा विचार करा की ज्या गोष्टी तुमच्यासाठी नाहीच आहेत अशा गोष्टी ओरबाडून घेऊन त्याच्या बाबतीत सक्ती करून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यापेक्षा जाणून घ्यायचा प्रयत्न करा की काही गोष्टी जर तुम्हाला मिळत नाही आहेत, नाही मिळाल्यात, तर ते कुठेतरी तुमच्याच कर्मांमुळे आहे. मग ते कर्म या जन्मातले असू शकतात, कुठल्या एखाद्या गत जन्मातलंही असू शकतं, कसंही असू शकतं. पण या गोष्टीचा विचार करा, थोडा मोठा विचार करा. पण लगेच हताश वगैरे होऊन जाऊ नका किंवा अक्षरशः इतके नकारात्मक बनू नका की तुम्ही कोणाचीच त्यासाठी कदर करत नाही आहात. जरा विचार करा. धन्यवाद.